एका कलावंताचं घर वाचवण्यासाठी मला मदत करा. kavi soumitra म्हणजे अभिनेता kishor kadam यांनी थेट मुख्यमंत्र्यांना असं मदतीचं साकडं घातलं आणि मुख्यमंत्री फडणवीसांनी याची तात्काळ दखल घेत अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. मुंबईतलं राहतं घर वाचवण्यासाठी kishor kadam यांनी थेट सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आणि आपली तक्रार सांगत मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्र्यांकडे मदत मागितली. पण हे प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओतून. मराठी तसंच हिंदी सिनेसृष्टीत उल्लेखनीय काम करणारे मराठी कवी अभिनेते kishor kadam यांनी त्यांच्या फेसबुक अकाउंटवर एक पोस्ट केली, सोबत एक व्हिडिओही पोस्ट केला. यात त्यांनी ते राहत असलेलं घर धोक्यात असल्यानं ते वाचवावं अशी विनंती केली. बिल्डर आणि सोसायटी कमिटीनं फसवणूक केल्याचा आरोप त्यांनी या पोस्टमधून केला. मुंबईतलं राहतं घर हातातून जाण्याची वेळ आली आहे अशी भीती व्यक्त करत या गंभीर समस्येकडे लक्ष घालावं अशी विनंती थेट मुख्यमंत्र्यांकडे केली. त्यावर मुख्यमंत्र्यांनी काय प्रतिसाद दिला ते पाहणार आहोत, पण आधी पाहूया kavi soumitra अर्थात kishor kadam यांची पोस्ट काय होती. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलंय, नमस्कार, मी kishor kadam. गेली 30-35 वर्ष प्रामुख्यानं मराठी आणि हिंदी रंगमंच आणि सिनेमात मी काम करत असून मला महाराष्ट्रात kavi soumitra म्हणूनही ओळखलं जातं आणि या दोन्ही क्षेत्रात मला राज्य आणि राष्ट्रीय पातळीवर अनेक पुरस्कार मिळाले आहेत. महाराष्ट्रातील सर्व प्रमुख नेते, मंत्री, मुख्यमंत्री आणि तमाम जनतेला मी मदतीचं आवाहन करतोय. मेजॉरिटीच्या नावाखाली मी राहत असलेल्या सोसायटीत रिडेव्हलपमेंटच्या प्रक्रियेत PMC आणि बिल्डर यांनी संगनमतानं कमिटी सभासदांची दिशाभूल करून आणि प्रचंड गोंधळ घालून माझे आणि इतर 23 सभासदांची राहती घरे धोक्यात आणण्याची शक्यता निर्माण करून ठेवली आहे. कमिटी मेंबर्सनं काही महत्त्वाची कागदपत्र, अर्धवट माहिती आणि लपवाछपवी करून अंधेरी पूर्व चकालासारख्या अत्यंत प्राईम विभागात आमची इमारत SRA development खाली डेव्हलप करण्याचं ठरवलं असल्याचं कालच आमच्या लक्षात आलं. मूर्खांच्या मेजॉरिटीचा कसा गैरफायदा घेतला जाऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. सरकारनं मेजॉरिटीचा कायदा करून जे लोक चौकस आहेत, कायद्याला धरून आवाज उठवतात, अन्यायाविरोधात कायद्यानं लढतात, त्यांचा आवाजच एका अर्थानं बंद केलाय असं सांगत सरकारच्या धोरणांवर कदम यांनी बोट ठेवलं. शेवटी एका कलावंताचं घर वाचवण्याचं आवाहन करत kishor kadam यांनी मदतीसाठी मुख्यमंत्र्यांकडे तसंच उपमुख्यमंत्री आणि सहकार मंत्र्यांकडे विनंती केली आहे. पाहूया ते नेमकं काय म्हणाले.
नमस्कार, मी kishor kadam, kavi soumitra. काल आमच्या सोसायटी मीटिंगमध्ये आमचे ॲडव्होकेट प्रदीप कदम यांनी DAचं वाचन केल्यानंतर एक गोष्ट लक्षात आणून दिली की आमचे PMC आणि बिल्डर आमची इमारत हे SRAच्या स्कीम खाली किंवा झोपडपट्टी डेव्हलपमेंटच्या स्कीम खाली करण्याचा घाट त्यांनी घातलेला आहे. त्यांचं जे ऑफर लेटर आहे, जे आमच्यापर्यंत म्हणजे ऑक्टोबरमध्ये केलेलं ऑफर लेटर आत्ता गेल्या महिन्यात आम्हाला देण्यात आलं. ते का सगळीकडे सर्क्युलेट नाही करण्यात आलं, ते कमिटीने दाबून ठेवलं की बिल्डरने त्यांना सांगितलं की PMCने मिसगाईड केलं, मला माहिती नाही. तर काल फार मोठा धक्का बसला आणि मेजॉरिटी नावाचा एक नियम आपल्याकडे गृहनिर्माण नियम आहे याच्यामध्ये सहकारामध्ये, आणि त्या नियमामुळे कधी कधी काय होतं की एखादा माणूस जो कायदेशीर भांडत असतो, एखादा माणूस जो प्रामाणिक असतो आणि तळमळीने स्वतःचं घर वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, पण मेजॉरिटीच्या नियमामुळे तो माणूस खोटा ठरवला जातो आणि एका माणसाला हरवण्यासाठी सगळे एकत्र येऊन स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतात. असला प्रकार आमच्या सोसायटीमध्ये झालेला आहे. SRA आणि म्हणजे ट्रान्झिट कॅम्प सारखी परिस्थिती निर्माण होईल अशी भीती निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळे याला कमिटी जबाबदार आहे की PMC जबाबदार आहे मला माहित नाही. मला असं वाटतं की PMCने कमिटीला मिसगाईड केलं, त्यांना दिशाभूल त्यांची केली आणि कमिटीला जे समजलं तसं त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांना फार काही त्यातलं कळलं असं मला वाटत नाही, त्याच्यात त्यांचा दोष आहे असंही मला वाटत नाही. आपल्या सामान्य लोकांना लक्षात या गोष्टी येत नाहीत, परंतु आता शेवटच्या टप्प्यामध्ये असताना पर्टिक्युलरली मी आणि माझी मिसेस आम्ही दोघांनी खूप खोलात जाऊन विचार केल्यानंतर लक्षात आलं की याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे. आणि काल स्वतःच ॲडव्होकेट प्रदीप कदम यांनी सांगितलं की हा संपूर्ण DA illegal आहे, हा DA मी पास करणार नाही, सही करणार नाही. आणि त्यांनी ते सही करण्याचा नाकारला, त्यांनी स्वतःचे पैसे सुद्धा घेतले नाहीत. मी त्यांचा खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमची 24 घरं वाचवण्याचा प्रयत्न केला. आता बाकीच्या 23 लोकांना त्यांची घरं हवेत की नको मला माहित नाही, पण मी एक कलावंत आहे. मी आयुष्यभर घामाचा पैसा करून हप्ते भरून माझं हे घर मिळवलेलं आहे. मला माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांना विनंती करायची आहे की आमचे सहकार मंत्री आबासाहेब पाटील यांना विनंती करायची आहे की तात्काळ ही प्रक्रिया थांबवण्यासाठी मदत करावी आणि आमच्या 23 जणांचं घर नाही वाचलं तरी चालेल, पण महाराष्ट्रातल्या एका कलावंताचं घर वाचवण्यासाठी मला मदत करावी. मी सगळ्या मंत्र्यांना, सगळ्या कलावंत मित्रांना आवाहन करतो आहे की कृपया मदतीसाठी धावून यावं. धन्यवाद.
आता Kishor Kadam यांच्या तक्रारीची दखल थेट मुख्यमंत्री फडणवीसांनी घेतली. फडणवीसांनी दोन अधिकारी वर्गातील लोकांची नावं सांगत Kishor Kadam यांच्या समस्येकडे लक्ष घालण्यास सांगितलंय. मुख्यमंत्र्यांनी Kishor Kadam यांच्या पोस्टला रिपोस्ट करत काय लिहिलंय ते पाहूया. किशोरजी, आपली ही तक्रार मी सहकार सचिव प्रवीण दराडे आणि SRAचे मुख्य कार्यकारी अधिकारी महेंद्र कल्याणकर यांना सांगितली असून त्यांना यात लक्ष घालण्यास सूचित केले आहे. आपल्याशी ते संपर्कात राहतील असं मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी फेसबुक पोस्टद्वारे सांगत Kishor Kadam यांना दिलासा दिलाय.
एकंदरीत कमिटी सदस्य आणि बिल्डर सरकारी नियमांचा कसा गैरफायदा घेतात हे Kishor Kadam यांच्या पोस्टमधून समोर आलंय. घामाच्या पैशांनी मिळवलेलं घर जाणार या भीतीनं Kishor Kadam यांनी सरकारकडे मदतीची याचना केली. आता मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार या प्रकरणात काय पावलं उचलली जातात हे पाहावं लागेल. सोबतच मुंबईसारख्या मोठ्या शहरात अशी इतरही प्रकरणं असतील तर सरकार आपल्या नियमात काही बदल करणार का, जेणेकरून बिल्डर प्रवृत्तीला रोखता येईल, हेही पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.